सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता 22 कोटी वसूल करण्यासाठी नागराजला सांगितल्यामुळे आता नागराज हा रविराजच्या कपाटातून कसे प्रतिमाचे दागिने आणि पैशाची चोरी करतो आणि जेव्हा आता प्रियाला हे सगळं सत्य समजते तेव्हा प्रिया आता रविराजला चुगली करून नागोबाने कशी प्रतिमाची दागिने आणि पैसे चोरले हे सत्य रविराज समोर आणते. आणि आता रविराज हा नागराजची हकालपट्टी करू लागताच आता प्रियाने चुगली करून आपले भांडे फोडून आपले सत्य दादासमोर आणल्याचा राग येऊन आता रागाच्या रुद्रावताराने प्रियाचे लाल गाठोडे रविराजला दाखवत नागराजसुद्धा आता कशी प्रियाची हकालपट्टी करतो आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य समोर आणून आता नागराज आणि तन्वीच्या भांडणात खरे सत्य समोर येऊन रविराज कसा हादरतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता महिपत आणि साक्षीने फायनान्सला 22 कोटी देण्यासाठी आता नागराजला पैसे आणावयाचे सांगितलेले असते. या तन्वीला डोक्यावर मिरवले आणि या तन्वीला म्हणजे प्रियाला खोटी तन्वी बनवून नागराजच इथे घेऊन आला तेव्हा या सगळ्याला कारणीभूत नागराज आहे आणि म्हणून त्याला शिक्षा मिळायला हवी. यासाठी आता काहीही करून 22 कोटी घेऊन ये असे साक्षी आणि महिपतने नागराजला दम भरलेला असतो आणि जीवे मारण्याची धमकी दिलेली असते. तेव्हा आता नागराजने रविराजकडे सुद्धा पैशाची मागणी केलेली असते, पण त्याच वेळेस रविराजने नागराजला धुडकारून लावलेले असते. तेव्हा नाविलाजाने आता नागराज हा रविराजच्या कपाटाची चावी घेऊन रविराजच्या कपाटातील प्रतिमाची दागिने आणि रोख पैशाची रक्कम घेऊन आता तेथून जाऊ लागतो. पण त्याच वेळेस सुमनने नागराजला रंगेहात पकडलेले असते आणि नागराजला रंगेहात पकडताच आता नागराजने सुद्धा सुमनला धमकी दिलेली असते. नागराजने सांगितलेले असते की हे बघ सुमन, तू माझ्यामध्ये येऊ नकोस, मला या पैशाची गरज आहे आणि जर तू यातील दादाला काही सांगितलं तर मग माझ्या इतकं कुणी वाईट नाही. तेव्हा आता असे म्हणत नागराजने सुमनला ढकलून दिलेले असते आणि त्यामुळे आता सुमनला सुद्धा मनात नागराजची धडकी भरलेली असते. इकडे आता नागराज ते सगळे पैसे महिपत आणि साक्षीला देतो. प्रतिमाचे जुने सोने बघून आता साक्षी आणि महिपतच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलेले असते आणि हे 100 नंबरी सोनं आपल्याला मिळालं यामुळे महिपत आणि साक्षीसुद्धा खुश झालेले असतात. इकडे आता रविराजच्या कपाटातील चोरी होऊन सोनं आणि पैसे गेल्याचे रविराजला समजताच रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे सुमनला सगळं काही माहीत असतं, पण सुमन आता भीतीने काहीही सांगायला तयार नसते. इकडे आता प्रियाला सुद्धा किल्लेदाराच्या कपाटातील पैसे आणि दागिने गेल्याचे समजताच प्रिया म्हणते की चोर हा दुसरा तिसरा कोणी नसून या नागोबाने डल्ला मारला असेल. तेव्हा आता प्रिया ही नागराजकडे येते आणि म्हणते की नागराज काका, मला वाटतंय की चोर हा आपल्या घरातील आहे आणि तुम्हीच चोरी केली ना? नागराज म्हणतो की काय बोलतेस प्रिया, मी कशाला माझ्याच घरात चोरी करू? तेव्हा प्रिया म्हणते की त्याचं काय आहे ना काका, मी तुम्हाला अगदी जवळून ओळखते. तेव्हा नागराज म्हणतो की प्रिया, काहीही बडबड करू नकोस. पण आता त्याच वेळेस आता प्रिया ही सुमनकडे बघते तेव्हा सुमनचा चेहरा आता थोडासा घाबरल्यागत असतो. ते बघून आता नागराजने चोरी केल्याचे प्रियाच्या लक्षात आलेले असते. तर आता काहीही करून नागोबा याला आपण आता याचे सत्य किल्लेदारासमोर आणायला हवे, नाही तर एक एक करून हा सगळी प्रॉपर्टी लंपास करील. तेव्हा आता प्रिया म्हणते की यासाठी आता आपल्याला काहीतरी शक्कल लढवावीच लागेल आणि किल्लेदारासमोर नागोबाचा चेहरा आता आपल्याला समोर आणावाच लागेल. लगेचच प्रिया आता साक्षीला फोन करते आणि म्हणते की अगं साक्षी, आज आमच्या घरामध्ये मोठी चोरी झाली आणि त्या किल्लेदाराचे पैसे आणि दागिनेसुद्धा गेले. तेव्हा साक्षी म्हणते की तू काही काळजी करू नकोस, अगं त्या प्रतिमाचे दागिने सेफ आहेत आमच्याकडे, नागराज शेठने आम्हाला ते आणून दिले. तेव्हा प्रिया म्हणते की असं आहे होय, मला वाटलं खरोखरच चोरी झाली. तेव्हा आता प्रियाला साक्षीकडून नागराजने चोरी केल्याचे आता समोर आलेले असते. तेव्हा आता लगेचच आता प्रिया ही रविराजकडे येते आणि म्हणते की बाबा, आपल्या घरी चोरी झाली आणि आईचे दागिने गेले, पण हे चोर चोरी करणारा दुसरा तिसरा कोणी नसून जवळचाच असला पाहिजे आणि त्याला एवढं सगळं कसं काय माहिती आणि नेमके दागिने आणि पैसे तुमच्याच कपाटात आहेत हे त्याला कसं माहिती? हे ज्याला आपल्या घरात माहीत असेल त्यानेच हे सगळं केलं असेल. तेव्हा आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते की तुम्ही नागराज काकांवरती जास्त विश्वास ठेवत जाऊ नका बाबा, मागच्या वेळेस त्यांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे ना? नागराज काका हे महिपत बरोबर आहेत आणि महिपतच्या सोबत ते काम करतायत हे आपल्यासमोर आलं आहे, तेव्हा नक्कीच काहीतरी गडबड असेल. तेव्हा आता रविराजला सुद्धा नागराजचा संशय आलेला असतो आणि आता लगेचच रविराज हा नागराजकडे येऊन नागराजला सत्य विचारतो. तेव्हा आता नागराज ततमम करत आता नागराज रविराजला म्हणतो की दादा, मी कशाला आपल्या घरात चोरी करू? मला जर पैसे पाहिजे तर मी तुझ्याकडे मागितले असते. इकडे आता नागराजने ज्या वेळेस प्रियाने रविराजला सांगितलेले असते त्यावेळेस ते सर्व बोलणे ऐकलेले असते आणि प्रियाने आपले भांडे फोडण्याचा प्रयत्न केला ही नागराज समोर येऊन. नागराज म्हणतो की आता ही प्रिया खरंच डोईजोड झाली आणि डोक्यावरून पाणी गेले, आता या प्रियाला बाहेरचा रस्ता दाखवलाच पाहिजे असा आता नागराज विचार करतो. आणि आता नागराज हा ताबडतोब प्रिया बाहेर जाताच रविराजकडे येतो आणि म्हणतो की दादा, अरे मला तुला एक सत्य सांगायचं आहे. लगेचच नागराज हा रविराजला प्रियाच्या रूममध्ये घेऊन जातो आणि ते गाठोडे दाखवतो आणि ते गाठोडे बघताच रविराजला मोठा धक्का बसतो आणि त्यामध्ये आता तन्वीच्या सगळ्या लहानपणीच्या वस्तू, तन्वीचे पैंजण, तन्वीचे फोटो त्यामध्ये असते आणि त्या गाठोड्याच्या वर सायली हे नाव लिहिलेलं असतं. तेव्हा आता नागराज म्हणतो की दादा, यावरती सायली हे नाव आहे आणि वस्तू सगळ्या तन्वीच्या आहेत, म्हणजे हे जुनं गाठोडं आहे आणि यावरती सायली हे नाव आणि वस्तू तन्वीच्या, म्हणजे सायली ही तन्वी तर नाही ना? मला या प्रियाचा आता संशय यायला लागलाय दादा. तेव्हा आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि नागराज म्हणतो की दादा, खरी तन्वी कोण यासाठी आपल्याला आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण आहे का याची खात्री करायला हवी. तेव्हा आता रविराजच्या मनात नागराजने मोठा संशय निर्माण केलेला असतो आणि ते गाठोडं आणि त्या तन्वीच्या वस्तू बघून आता रविराजसुद्धा हादरलेला असतो. तेव्हा आता प्रिया ही तन्वी नसल्याचे भयानक सत्य नागराजने रविराजच्या डोक्यात घातलेलं असतं आणि आता खरी तन्वी कोण यासाठी परीक्षा घेण्यासाठी रविराज कसा सुभेदारांच्या घरी येतो आणि आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण बघून सायली हीच तन्वी असल्याचे कसे रविराज समोर येतात आणि रविराज आता खोट्या तन्वीची म्हणजे प्रियाची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.